सोलापुरातील सर्व कलाप्रेमींसाठी ही आनंदाची बातमी आहे. प्रसिद्ध आर्टिस्ट विकास गोसावी यांच्या श्री आर्ट स्कूलमध्ये उन्हाळी शिबिराला प्रारंभ झाला आहे. यामध्ये वयवर्ष तीन पासून पुढे कोणत्याही वयोगटातील प्रत्येकासाठी प्रवेश मिळणार आहे. या शिबिरात तुम्हाला drawing, painting, craft, calligraphy, mandala art, Madhubani, Indian आर्टचे सर्व प्रकार तसेच portrait sketching, canvas painting, water colour, charcoal असे अनेक प्रकार शिकता येतील. आपल्या सर्जनशीलतेला नवे पंख देण्यासाठी श्री आर्ट स्कूल, दत्त चौक, अशिता कॉम्प्लेक्स, Solapur येथील शाखेला आजच भेट द्यावी. अवधी मर्यादित आहे. आत्ताच नाव नोंदवा आणि तुमच्या कलागुणांना नवीन दिशा द्यावी, असे आवाहन आर्टिस्ट विकास गोसावी यांनी केले आहे.
श्री आर्ट स्कूलमध्ये उन्हाळ्या सुट्टीत वेगवेगळ्या विषयावर आपण कला वर्ग चालू केले आहेत. यामध्ये drawing, painting, craft, calligraphy, Madhubani, Warli तसेच सर्टिफिकेट कोर्स आणि मुलांसाठी समर कॅम्पमध्ये स्पेशल समर आर्ट क्लासेस आहेत. यामध्ये एल के जीपासून ते वयवर्ष साठपर्यंत सर्वजण येत आहेत आणि छान प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. श्री आर्ट स्कूलमध्ये जर तुम्हाला नावनोंदणी करायची असेल किंवा समर कॅम्पला यायचं असेल तर तुम्ही अ, श्री आर्ट स्कूल विकास गोसावी अठ्ठ्याण्णव बावीस सहाशे साठ या संपर्क क्रमांकावर संपर्क करू शकता. तसेच आपले दोन महिने उन्हाळ्यामध्ये दोन बॅचेस आहेत. एक संध्याकाळी साडेचार ते सहा दत्त चौक येथे व विकासनगर सिप्स अँड बाईट्सजवळ साडेसहा ते आठ या वेळेत आहेत. त्याचबरोबर ऑनलाईन आणि ऑफलाईन क्लासेससुद्धा आहेत. Online sketching, portrait, canvas painting हे क्लासेस मोठ्यांसाठी आहेत.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.